सारंगखेडा तापी नदी पात्रात रात्री पुन्हा एका युवकाने घेतली उडी. धुळे व नंदुरबार जिल्ह्याला जोडणारा सारंगखेडा येथील तापी पूल ठरतोय सुसाईड पॉइंट. एकाच दिवसात तापी पुलावरून दोन युवकांनी घेतल्या उड्या. धुळे व नंदुरबार जिल्ह्याला जोडणारा सारंगखेडा येथील तापी पूल सुसाईड पॉइंट म्हणून ठरतोय. एकाच दिवशी दोन युवकांनी आत्महत्या केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. 4 एप्रिल 2024 रोजी दिवसा एका युवकाने पुलावरून उडी मारली. त्यानंतर रात्री 10 वाजेच्या सुमारास करण कोळी नावाच्या युवकाने आपली दुचाकी क्रमांक MH 18 BU 0156 Platina Tapi नदीच्या पुलावर लावून तापी नदी पात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. यावेळी घटनेची माहिती मिळताच सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. नातेवाईकांसह मित्रपरिवाराने सारंगखेडा तापी पुलावर बघ्यांची गर्दी झाली. किमान 30 ते 40 मोटरसायकल घेऊन रामी येथून भर रात्री सारंगखेडा येथे पोहोचलेत. एकाच दिवसात दोन युवकांनी सारंगखेडा येथील तापी पुलावरून उडी घेतल्याने सारंगखेडा गावात मात्र एकच खळबळ उडाली आहे.